जागा कुणाला मिळणार? राष्ट्रवादीला मिळणार की उबाठाला मिळणार?
एक गोष्ट मी सांगतो की हा निर्णय, हा मतदारसंघ गेली दोन टर्म्स तर शिवसेनेचा, त्याच्या अगोदर सुद्धा दोन टर्म्स शिवसेनेकडे होता, मधला काही गॅप एकदा राष्ट्रवादीकडे होता. त्यामुळे गेल्या दोन वेळेला आमचा शिवसेनेचा उमेदवार असे इथं निवडून आलेला आहे. त्यामुळे शंभर टक्के आमच्या पक्षप्रमुखांकडे आमचा आग्रह असेल, हा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा उमेदवार असावा.
आपल्याला वाटतं आलाय.
हे बघा, आदेश येईल तेव्हा महाविकास आघाडीचा आम्ही म्हणजे जो उमेदवार देतील त्याचं काम करणार हे नक्कीच. फक्त आम्ही साहेबांकडे मात्र विनंती करणार की हा मतदारसंघ गेली दहा वर्ष शिवसेनेचा उमेदवार इथं विधानसभे उमेदवार खासदारही बरेच निवडून येतात आणि ह्यावेळेस सुद्धा चांगलं लोकसभेला आम्हाला मतदान इथल्या जनतेने दिलेलं आहे आणि त्यामुळे आमचा आग्रह असेल.